माता विश्वमाता मासाहेब जिजाऊ. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचे हात तुमच्या धडापासून वेगळे केले जातील, असे सिंह गर्जना करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजीराजे भोसले. सिंहाच्या जबड्यात घालून हात, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजीन दात, ही जात मराठ्याची, ही जात मराठ्याची, असे संभाजीराजे भोसले. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती पुत्र विश्वाचे, असे आमच्या अभंगातून शिवाजी महाराजांची महती पटवून देणारे जगद्गुरु तुकाराम महाराज. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ते स्वराज्य, धन्य जिजामाता, धन्य ते स्वराज्य, धन्य जिजामाता. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडचा राजा येथे झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाराणी तर वडिलांचे नाव लखुजीराव जाधव होते. जिजाऊंना लहानपणापासून राजनीती व युद्धनीतीचे शिक्षण मिळाले होते. जिजाऊ तलवार, दानपट्टा चालवण्यात पटाईत होत्या. 1610 मध्ये जिजाऊंचा विवाह वेरूळ येथील शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. दासी सेवक जिजाऊंची काळजी घेत होत्या. दासी इच्छित भोजन आणून देत होत्या. एके दिवशी एक दासी जिजाऊंना विचारायला आली, सांगा राणी सरकार, तुम्हाला काय खावेसे वाटते? तुम्हाला कशाचे डोहाळे लागले आहेत? तेव्हा जिजाऊ म्हणाल्या, आम्हाला भरधाव घोड्यावरची रपेट मारावीशी वाटते, तलवार, भाला, दानपट्टा चालवावा असा वाटतोय, वाघावर बसून मोगली राजवटीचा खात्मा करावा असा वाटतोय. मग सांगा, अशा मातेच्या पोटी कोण जन्माला येईल? अहो, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना या वाघिणीने जन्म दिला. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना या वाघिणीने जन्म दिला. म्हणूनच तर प्रत्येक महाराष्ट्रातील भगिनीने शिवचरित्र वाचायलाच हवे, तरच आपल्या पोटी कर्तृत्ववान पुत्र जन्माला येईल. एका भल्या पहाटे सनई चौघडे वाजायला लागली. सगळीकडे साखर वाटायला सुरुवात झाली. सिंह गर्जे, मेघ गर्जे, मराठों के नेत्र गरजे, देखने शिवशंकर का रौद्र रूप नेत्र दर्जे. हिंदवी के घर में एक चिंगारी सुलग उठी कि लेके एक दारों से किलकारी गूंज उठी. शेरनी के कोख से एक बालक ने जन्म दिया, शिवाजी ने खुद का अंश वसुधा को भेंट दिया. हर पत्थर पे उत्सव, हर पर्वत में उत्सव, सर्वत्र उत्सव. अशा गोड वातावरणात शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवाजी महाराज जिजाऊंच्या संस्कारात वाढत होते, तेव्हा शहाजीराजे भोसले कर्नाटकच्या स्वारीवर निघाले होते. शहाजीराजांनी जिजाऊंना व शिवरायांना पुण्यातील जहागिरीचा कारभार पाहण्यासाठी लाल महालावर पाठवले. जिजाऊ व शिवाजी पुण्यातील जहागिरीचा कारभार पाहण्यासाठी पुण्यात आल्या, पण तिथे होता कोण? मोगली फौजींनी पुणे बेचिराख करून टाकले होते. सगळी प्रजा सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यात जीव मुठीत घेऊन फिरत होती, जगत होती. सर्वत्र जंगल आणि जंगलात हिंस्र प्राणी प्राणी माजले होते. घाबरलेले लोकांना जिजाऊंनी परत पुण्यात बोलावले. पण पुण्यात येऊन करणार काय? शेती तर उद्ध्वस्त झाली होती. जिजाऊंनी शेतकऱ्यांना नांगर, बी, बैल देण्यास सुरुवात केली. अहो, माझ्या जिजाऊंनी शेतकऱ्यांच्या हितासाठी पहिली सहकारी संस्था सुरू केली आणि तिला नाव दिले स्वराज्य. म्हणूनच म्हणते, दिल्लीच्या छाताडावर अभिमानाने डौले भगवा, दिल्लीच्या छाताडावर अभिमानाने डौले भगवा, राज्य निर्मी रयतेचे आपण महाराष्ट्र धर्म जगवा, महाराष्ट्र धर्म जगवा.
टाळ्या वाजवा. टाळ्या.
स्वराज्याची पेटवली मशाल सह्याद्रीच्या साथीने, स्वराज्याची पेटवली मशाल सह्याद्रीच्या साथीने, तेज पुण्य पाहिले या महाराष्ट्राच्या मातीने, या महाराष्ट्राच्या मातीने. आजकाल जागोजागी गल्ली बोळात कॉलेजच्या गेट समोर बसून मुलं मुलींची छेड काढत आहेत. आजकाल मुलींना जिजाऊंसारखी तलवार हातात घेण्याची जरूरत नाही. फक्त पावशेर मिरची पावडर जवळ ठेवा आणि छेड काढली की डोळ्यात फेका. आजकाल मुलींना जिजाऊंसारखी तलवार हातात घेण्याची गरज नाही. फक्त पावशेर मिरची पावडर जवळ ठेवा आणि छेड काढली की डोळ्यात फेका. आजकाल जिजाऊंना आज मी सर्व मुलींना एवढंच सांगते की आपण जिजाऊंच्या लेकी आहोत. जर कोणी छेड काढली तर सोडू नका, कारण महाराष्ट्रातल्या मुलींना फुगडी घालता येते तर त्याच हाताने गर्दनही मारता येते. जाता जाता मी एवढेच सांग, जिजाऊ तुम्ही राहिला नसता तर राहिली नसती अंगणामधली तुळस. जिजाऊ तुम्ही राहिला नसता तर राहिली नसती अंगणामधली तुळस. जिजाऊ तर तुम्ही शिवरायांना जन्माला घातले नसते तर राहिला नसता मंदिरावरचा कळस, तर राहिला नसता मंदिरावरचा कळस. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.